नमस्कार, Bhusale's starमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत घरातील काही सोप्या आणि खास tips, तसेच फक्त महिलांसाठी खास महत्त्वाच्या tips. टिप नंबर 1, आयब्रोचे केस चमकदार आणि काळे करण्यासाठी आयब्रोवर रोज रात्री वॅसलीन लावा. टिप नंबर 2, नेल पेंट नेहमी फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे नेल पेंट जास्त काळ टिकते आणि कोरडी देखील होत नाही. टिप नंबर 3, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा प्रत्येक महिलांनी चेहऱ्याला स्क्रबिंग केले पाहिजे. त्यामध्ये 2 चमचे कॉफी पावडर आणि कोरफडीचा गर मिसळून चेहऱ्यावर हलक्या हाताने स्क्रब करा. यामुळे चेहरा चमकदार होतो. टिप नंबर 4, महिलांनी नेहमी आपल्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. त्यासाठी रोज रात्री झोपताना एक ग्लासभर कोमट दूध पिऊन झोपावे. यामुळे हाडे नेहमी मजबूत राहतात. टिप नंबर 5, खोबरेल तेल चेहऱ्यासाठी मॉइश्चरायझिंगचे काम करते. त्यामुळे ज्यांची स्किन ड्राय असेल त्या सर्व महिलांनी आठवड्यातून 1 किंवा 2 वेळेस चेहऱ्यावर खोबरेल तेलाने मालिश करावी. यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगले होते आणि स्किन ग्लो करते. टिप नंबर 6, ज्या महिलांचे हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी रोज सकाळी गूळ, शेंगदाणे खावे. तसेच आहारामध्ये बीट, सफरचंद, गाजर यांचा समावेश देखील करावा. टिप नंबर 7, ग्लिसरीन आपली त्वचा मऊ आणि कोमल ठेवते, म्हणून चेहऱ्यावर ग्लिसरीन वापरावे. हवे असल्यास फेसपॅकमध्ये थोडेसे ग्लिसरीन मिक्स करून देखील चेहऱ्याला लावू शकता. टिप नंबर 8, जेव्हाही चेहऱ्यावर फाउंडेशनचा वापर कराल त्यावेळेस फाउंडेशनमध्ये थोडेसे खोबरेल तेल मिक्स करावे. यामुळे चेहरा ड्राय होत नाही आणि मेकअप बऱ्याच काळ टिकतो, तसेच स्किन देखील ग्लोईंग राहते. टिप नंबर 9, आपल्या डोक्यावर जर हलकेच पांढरे केस झाले असतील आणि कुठेतरी फंक्शनला जायचं असेल आणि अशा वेळेस कलर करायला वेळ नसेल तर पांढऱ्या केसांना थोडेसे काजळ लावा. यामुळे पांढरे केस लपले जातात आणि आपले सौंदर्य देखील वाढते. टिप नंबर 10, तुमचे ओठ जर खूप काळपट झाले असतील तर थोडेसे मध, लिंबाचा रस आणि साखर मिक्स करून आठवड्यातून 2 ते 3 वेळेस ओठांना स्क्रब करा. यामुळे ओठांचा काळपटपणा कमी होईल. टिप नंबर 11, चेहऱ्यावर डाग पडले असतील तर त्यावर थोडीशी हळद पावडर गुलाब पाण्यात मिक्स करून डागांवर लावा. सतत हा उपाय केल्यास डाग लवकर कमी होतात. टिप नंबर 12, ज्या महिलांची ड्राय स्किन असेल त्यांनी चेहऱ्याला कच्चे दूध लावावे, यामुळे चेहऱ्याचा ड्रायनेस कमी होतो. टीप नंबर 13, पाण्यामुळे आपली त्वचा चमकदार राहते, त्यामुळे आपल्या आहारात पाण्याचे प्रमाण योग्य ठेवावे. तसेच रोज सकाळी हलके कोमट तहान असेल तेवढे पाणी प्यावे, यामुळे शरीरातील घाण निघून जाते आणि त्वचा चमकदार होते. टीप नंबर 14, ज्या महिलांचे वजन खूप जास्त आहे त्यांनी रोज सकाळी लवकर उठून योगा करावा. तसेच आहारामध्ये हलके पदार्थ खावे, यामुळे वजन कमी होईल आणि तुमचं सौंदर्य देखील वाढेल. टीप नंबर 15, चेहऱ्यावरील जास्तीची चरबी कमी करायची असेल तर रोज फेस योगा करावा. टीप नंबर 16, तुम्हाला जर नेहमी थकवा जाणवत असेल तर रात्रीची झोप पुरेशी घ्यावी. तसेच आहार देखील सकस आणि पोषक तत्व असणारा घ्यावा. टीप नंबर 17, चेहऱ्यासाठी साबण वापरू नये, त्यामुळे चेहऱ्याची स्किन खराब होते. चेहरा धुण्यासाठी नेहमी फेसवॉशचा वापर करा आणि फेसवॉश देखील माइल्ड म्हणजे कमी केमिकलयुक्त असावा. टीप नंबर 18, तसेच आपल्या आहारामध्ये नियमितपणे सकाळी किंवा संध्याकाळी ग्रीन टीचे सेवन देखील करावे, यामुळे वजन तर कमी होतेच, शिवाय चेहरा देखील ग्लो करतो. टीप नंबर 19, प्रेग्नन्सीमध्ये नारळ पाण्याचे सेवन आवर्जून करा, यामुळे शरीरातील पाणी कमी होत नाही आणि नॉर्मल प्रसूती होण्यास मदत होते. टीप नंबर 20, तसेच नारळ पाणी सर्वांनीच आठवड्यातून 2 ते 3 दिवस प्यावे, यामुळे केस वाढतात आणि चेहऱ्याचा वर्ण सुधारतो. सर्व महिलांना वरील उपयुक्त tips आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन tips video पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.